दिवाळी स्पेशल आज मी बनवते खमंग आणि कुरकुरीत अगदी महिना काय 2 महिने टिकणारा चिवडा. तर भाजक्या पोह्यापासून मी आज चिवडा बनवते. तर पहिल्यांदा आपण आता भाजका पोहा घेतलेला आहे इथे. तर हा भाजका पोहा मी स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. त्यामध्ये कचरा खडे वगैरे असतात म्हणून आपल्याला नीट करणं गरजेचं आहे. तर हे पोहे पहिलेच भाजलेले असतात, त्यामुळे याला भाजका पोहा बोलतात. तर आता इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे, पण काही साहित्य अजून आहे ते मी पुढे रेसिपी बनवताना दाखवणारच आहे. तर थोड्या प्रमाणात इथे मी काढून घेतलेलं आहे सर्व साहित्य. तर पहिल्यांदा आपण इथे पोहे भाजून घेणार आहोत. तर पोहे भाजलेलेच असतात, पण थोडेसे हलकेसे आपण भाजून घेणार आहोत, कारण की महिनाभर असा 2 महिने टिकतो हा चिवडा, म्हणून कुरकुरीत राहतो, म्हणून आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. तर इथे मी जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. पातळ बुडाचं पातेलं घेतलं तर पोहे खाली लागू शकतात, ही एक काळजी घ्या. आता इथे आपला मस्त असा कुरकुरीत हा पोहा भाजून झालेला आहे, भाजका पोहा. तर अशा पद्धतीने भाजला की कुरकुरीत चिवडा बनतो आणि नरम पडत नाही, म्हणून पहिल्यांदा आपण अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तर हातामध्ये असा चुरून बघायचा आहे, मस्त असा चुरचुरीत चुरला जातो. तर आता इथे पोहे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण इकडे स्टेप बाय स्टेप सर्व आता तळून घेणार आहोत सर्व साहित्य चिवड्याचे. तर तेल गरम झाल्यानंतर इथे आपण सुकं खोबरं आहे त्याचे काप पातळ करून घेतलेले आहे, ते इथे मी आता तळून घेते. तर अशा पद्धतीने खोबरं तळून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं छान तळून घेतलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर या भाजक्या पोह्या चिवड्याचं मी सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. शेंगदाणेही आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे चांगले आतपर्यंत भाजले गेले पाहिजे, नाहीतर ते चिवडा खाताना कचकच लागतील. तर कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये आता आपण डाळवे भाजून घेणार आहोत. तर डाळवे पहिलेच भाजलेले असतात, त्यामुळे खूप काही वेळ लागत नाही. तर डाळवे आपण हलकेसे तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे आपले डाळवे पण तळून झालेले आहेत. आता आपण हे सर्व मी भाजक्या पोह्यावरती घातलेलं आहे. तर अगदी मी कमीत कमी साहित्य वापरून हा चिवडा बनवणार आहे. आता त्याच तेलामध्ये इथे ठेचलेला लसूण, सालीसकट लसूण घातलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लसूण ठेचून घातला सालीसोबत तर खूप छान खमंग अशी टेस्ट लागते चिवड्याला. लसूण पण चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, असं लाल भडक झालेला पाहिजे, तेव्हाच आपला हा चिवड्यामध्ये फ्लेवर उतरला जातो आणि कुरकुरीत राहतो चिवड्यामध्ये. तर लसूणही छान तळून घेतलेला आहे, आता चिवड्यावरती घातलेला आहे. आता त्याच तेलामध्ये मी इथे कढीपत्ता भरपूर घालत आहे. कढीपत्ता आणि लसणाचा जास्त वापर करा चिवड्यामध्ये, कोणताही असू द्या, त्याचा फ्लेवर खूप छान येतो चिवड्यामध्ये. तर इथे आता आपण हा कढीपत्ता काढून घेऊया, कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तर आता हे मसाले काढलेले आहेत, लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, थोडीशी हळद आणि आमचूर पावडर, आणि इथे आपण सर्व हे मसाले तळून घेऊया.
तर गॅसची फ्लेम बंद करून हे मसाले तळून घ्यायचे आहेत, कारण की तेल गरमच असते. तर आता हा मसाला सर्व चिवड्यावरती घालूया. आणि आता हा चिवड्यावरती मसाला घातल्यानंतर आपण इथे लगेचच मीठही घालणार आहोत. तर गरम असतानाच आपल्याला पटकन मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे थोडीशी पिठी साखर घालायची आहे. जर आवडत असेल तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. मीठ आणि पिठी साखर घातल्यानंतर नंतर इथे मी शेव घालत आहे. तर अशा पद्धतीने नंतर इथे कढीपत्ता घालायचा आहे. तर मसाला घातल्यानंतरच कढीपत्ता घालायचा आहे, मसाल्याच्या आधी कढीपत्ता घालू नका, तो सेपरेट काढून ठेवायचा आहे, कारण की मसाला पूर्ण कढीपत्त्याला चिकटला जातो, म्हणून इथे आपण शेवटी कढीपत्ता घालायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा सर्व मसाला आणि जे साहित्य तळून घातलेलं आहे ते चिवड्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. तर गरम असतानाच आपल्याला पटकन ही प्रोसेस करायची आहे. गरम असतानाच केल्यानंतर मसाले सर्व पोह्यांना लागतात. तर हाताने असं आपल्याला हे मसाले चोळायचे आहेत पोह्यांना. तर खूप छान खमंग असा सुगंध सुटलेला आहे. आता इथे चिवडा मिक्स करून झालेला आहे आपला. तर बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे, बरोबर जास्त डार्क नाही किंवा जास्त कमीही नाही. अशा पद्धतीने हे खमंग आणि कुरकुरीत दिवाळी स्पेशल मी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.